Kolhapur शहरामध्ये काल सृष्टी शिंदे नामक एका तरुणीचा कुत्र्यानं चावा घेतल्यामुळे मृत्यू झाला. खरोखर ही एक दुर्दैवी घटना आहे. Kolhapur सारख्या या शहरामध्ये ही घटना घडणे म्हणजे या महानगरपालिकेतले जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांची ही निष्काळजीपणा जो आहे तो याला सर्वस्वी कारणीभूत आहे. आज kolhapur शहरात बघितलं तर अनेक भटकी कुत्रे आहेत, त्यांचं निर्बीजीकरण का केलं जात नाही, त्यांना पकडून वस्तीतून बाजूला का केलं जात नाही, हे असे अनेक प्रश्न kolhapur शहरातल्या नागरिकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. ही मुलगी ज्यावेळी मृत्युमुखी पडली त्यावेळी सर्व हे जागे झालेले आहेत, पण असे रोज प्रकार घडत आहेत की कुठल्या ना कुठल्या तरी भटक्या कुत्र्यानं या कुणाचा तरी चावा घेतलेला असतो. मध्यंतरी सुद्धा आमच्या एका संबंधित एक तीन वर्षाच्या लहान मुलीचा सुद्धा भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता, पण ती सुदैवानं ती वाचली, तिच्यावर योग्य वेळी उपचार झाले. पण ही जी घटना घडलेली आहे ते दुर्दैवी आहे. महानगरपालिकेनं ताबडतोब याच्यावर, या भटक्या कुत्र्यांच्यावर काय तो त्यांचा बंदोबस्त करावा. माझी तर अशी मान्य आहे, ही घडलेली जी घटना दुर्दैवी आहे आणि याला सर्वस्वी महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा अशी तर माझी मागणी आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन करून आणि या भटक्या कुत्र्यांच्या ही जे सर्वत्र वाढलेलं आहे, हा जो प्रकार चालू आहे, रात्रीचं जर बघितलं तर एखाद्या माणसानं गाडीवरून जाणं हे अत्यंत भीतीदायक वातावरण आहे. अनेक कुत्री त्या गाडीच्या मागे येतात, चालत जाणं तर जीव मुठीत घेऊन चालत जावं लागतं. महानगरपालिकेनं या भटक्या कुत्र्यांचा जर काय बंदोबस्त केला नाही तर शहरातली सगळी भटकी कुत्री एकत्र गोळा करून ही महानगरपालिकेच्या त्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सुद्धा आम्हाला सोडावे लागतील, असा गंभीर इशारा मी आपल्या या चॅनलच्या मार्फत देतो.